मंजिरी अनारकर. आज मी इथे द. मा. मिरासदार यांची बाबांचा अभ्यास ही कथा वाचून दाखवणार आहे. काही काम नव्हते म्हणून मी बैठकीच्या खोलीत लंगडी घालण्याचा विचार करत होतो. तेवढ्यात स्वयंपाकघराच्या दाराशी आई उभी राहिलेली दिसली. तिच्या एका हातात चिमटा आणि दुसऱ्या हातात उलाथणे होते. ते बघून मी एकदम घाबरलो. पाय सरळ करून उभा राहिलो. आईचे तर हे नेहमीचेच आहे. दोन्ही हातात काहीतरी घेऊन ती स्वयंपाकघराच्या दाराशी उभी राहिली म्हणजे आपल्याला काहीतरी धोका आहे हे मी समजून जातो. एका चिमट्याचे तेंगूळ तर पर्वावरच गेलेले होते. माझ्याकडे बघत आई ओरडली, अरे परीक्षा आहे ना तुझी सामाईची उद्यापासून? मी नम्रपणे बोललो, हो. मग काही अभ्यास बिभ्यास का असाच उंडारत राहणार आहेस? नाही. चल घे पुस्तक आणि बस. मी दप्तरातून पुस्तक काढू लागलो. तेवढ्यात आई बाबांना म्हणाली, अहो पुरे आता ते वाचणं, ह्या पोराकडे बघा आता, अभ्यास म्हणून कधी नकोच करायला. मी लिहिलंच आहे असं कालच्याच अग्रलेखात. बाबा वाचता वाचता म्हणाले, मंत्री म्हणायचं, व्याख्यानं ठोकायची आणि अभ्यास मात्र करायचा नाही. काय म्हणायचं या मूर्खपणाला? शेवट तर असा कडक केलाय. <coughs> शेंगदाणे उचलता उचलता बाबांनी सहज आईकडे पाहिले. ते एकदम चपापल्यासारखे दिसले. हात बशीत तसाच ठेवून ते म्हणाले, आ काय बुवा, काय झालं काय? आई शांतपणे म्हणाली, माझं कपाळ. कपाळ दुखतंय? मग औषध लाव, बाम बीम. मी सांगतेय काय मगाचपासनं आणि तुम्ही बोलताय काय? जरा तरी शुद्ध असावी माणसाला म्हणते मी. आता काय झालं बुवा? कर्म माझं. असे म्हणून आईने बराच आरडाओरडा करून सांगितले की उद्या ह्या पोराची सामाईची परीक्षा आहे आणि तरी कुणी माझ्याकडे लक्ष देत नाही, त्यामुळेच कार्ट शेफारलं आहे. आईचा तो गडगडाट संपल्याबरोबर बाबाही एकदम रागवले. माझ्याकडे तोंड करून ते रागारागाने ओरडले, होय का रे, उद्याच का तुझी सामाई सुरू? मी मान डोलावली, हो. मग गधड्या बोलला नाहीस अजिबात. उद्या कसला पेपर आहे? भूगोल.
छान. आणि इकडे हुंदड्या घालीत बसला आहेस होय? चल काढ पुस्तक, वाचीत बसू. चालेल. आई खणखणीत सुरात म्हणाली, तो वाचणार नाही, तुम्ही त्याची उजळणी घ्या. बरं बरं. बाबांनी हात पुढे केला. मी भूगोलाचे पुस्तक त्यांच्या हातात दिले. त्यांच्यासमोर येऊन उभा राहिलो. बाबांनी 4-2 मिनिटे पुस्तक चाळले, उलट सुलट केले, काही पाहिले. अहो, तुम्ही घेताय ना त्याचा अभ्यास, म्हणजे मी स्वयंपाकाचं बघते जरा. हो हो, घेणार म्हणजे काय, घेणारच. आई आत निघून गेली. तशी बाबा एकदम करड्या सुरात मला म्हणाले, हं, बस तिथे समोरच्या खुर्चीवर आणि सांग कुठून घ्यायची उजळणी? पहिल्यापासून. मी खुर्चीवर बसलो. ते झालं रे, पण प्रकरणाचे नाव वगैरे? मी डोकं खांजवले. ढग आणि पाऊस. बाबांनी पुस्तक इकडे तिकडे केले. मग त्यांनी पहिले प्रकरण काढले. काहीतरी पाहून पुस्तक टेबलावर ठेवून दिले. सांगा मिस्टर, ढग कसे होतात? मागे केव्हा तरी वाचले होते. वर्गातही गुरुजींनी सांगितलेले होते, पण आता काही केल्या आठवेना. कसे होतात बुवा ढग? आधी उन्हाळ्यात काहीतरी होते, मग आभाळात काहीतरी होते, मग ढग तयार होतात. असे काही काही आहे खरे, पण काही केल्या मला आठवेना. अगदी गोंधळ उडून गेला. बाबा रागवून म्हणाले, अरे सांग ना मूर्खा, पहिल्याच प्रश्नाची ही बोंब, मग पुढे काय दिसतच आहे. आठवून आठवून तोंड वेडेवाकडे करीत मी म्हणालो, ढग आभाळात असतात. शब्बास, बरोबर आहे. पुढं? ते आधी तयार होतात, मग त्यांची वाफ होते. करेक्ट. पुढं? पुढं ही वाफ समुद्रात जाते, मग पाऊस पडतो. अरे येतंय की तुला. बरं, पुढचा प्रश्न, पाऊस कसा पडतो? अरेच्छा, पुन्हा तोच प्रश्न कसा आला? बाबांनी आश्चर्य व्यक्त केले. थांब हा, बघतो पुस्तकात. काय भानगड आहे ती. पण त्याचं उत्तर निराळं आहे बाबा, मी उत्साहाने म्हणालो. पान 3 वर बघा. बाबांनी पान 3 काढले. मग ते म्हणाल, हा बरोबर आहे, आहे इथं. मी वाचून दाखवतो, नीट ऐक, लक्ष देऊन.
ढग अत्यंत हलके असतात, म्हणून ते वाऱ्याबरोबर दुसरीकडे जातात. वाटेत डोंगर किंवा पर्वत ह्यांना ते अडतात, त्याबरोबर ते वरवर जातात. एवढे बोलून बाबांनी पान उलटले. मग ते पुढे वाचू लागले. पौर्णिमेस त्याचा आकार पूर्णपणे गोल होतो. मग पुन्हा तो कमी कमी होत होत अमावास्येला त्याचा लोप होतो. समजलं का तुला? तुझ्यासाठीच चाललंय आमचं हे. आम्हाला शिकायचं नाही आता. आमचं सगळं झालंय पूर्वी. डोळे विस्फारून मी म्हणालो, पण बाबा. काही बोलू नकोस मध्ये. एवढा पाठ कर. आधी पौर्णिमेला ढगाचा आकार कसा असतो? पण बाबा, तुम्ही मधलं पान सोडलं, ती ढगाची माहिती नाहीये. शहाणाच आहेस, मग कुणाची आहे? चंद्राची आहे. चंद्राची आहे म्हणजे चंद्र हलका असतो आणि म्हणून तो वाऱ्याबरोबर दुसरीकडे जातो, वाटेतल्या डोंगरांना अडकतो. आणि तुला म्हणायचं आहे का असं तुला म्हणायचं आहे का? बाबांचा चेहरा चिडलेला दिसला. त्यांनी बशीतले दोन दाणे तोंडात टाकले. मग ते चावता चावता पुन्हा रागीट मुद्रेने माझ्याकडे पाहू लागले. बोला बोला, दिवे लावा एकदा, बघू तरी काय भूगोल पाघळताय ते. ते नाही, पण पुढची वाक्य आहेत ना. मी भीतीने भीतीने असं बोललो. ती चंद्राबद्दलची आहेत. तुम्ही मधलं पान वाचलंच नाहीत बाबा, एकदम पुढचं पान उलटलंय. असं म्हणतोस? बाबांनी पुस्तक पुन्हा एकदा पाहिले. पाने उलटली, मागे पुढे करून बघितली. त्यांचा चेहरा एकदम उतरल्यासारखा दिसला. वाचता वाचता त्यांनी हळू डोळ्यांच्या कोपऱ्यातून माझ्याकडे पाहिले. मग ते म्हणाले, असं झालं काय? मग मूर्खा आधी सांगायचं नाहीस का ते? तरी मला वाटलंच, पण म्हटलं पुस्तकात जे दिलंय पुस्तकातच दिलेलं आहे. छे छे, ही क्रमिक पुस्तकं म्हणजे अगदी नालायक बुवा.